नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्ध असं अचानकच का थांबवण्यात आलं हा प्रश्न जवळपास सगळ्यांच्याच मनात आहे. ठीक आहे, आणि हे युद्ध का थांबलं या प्रश्नाचं उत्तर जवळपास सगळीच लोक शोधत आहे. कोणी सरकारला ब्लेम करतंय तर कोणी म्हणतंय की हे चांगलं झालं. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे की ज्यावरून तुम्हाला लक्षात येईल की हे युद्ध सरकारने का थांबवलं. ठीक आहे, तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाकिस्तानचे ड्रोन उडवले, पाकिस्ताननी पाठवलेले मिसाईलवर आपण अटॅक केला, त्यांचे मिसाईल हाणून पाडले. त्याचबरोबर त्यांचे आपण जवळपास अकरा एअरबेस जे आहे जिथून त्यांची विमानं टेक ऑफ होतात तर त्यांना उडवलं. ठीक आहे, त्याचबरोबर अशी माहिती येते की त्यांचे काही न्यूक्लिअर फॅसिलिटी होत्या तर त्याला सुद्धा भारताने टार्गेट केलं. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर त्यांची काही विमानं सुद्धा आपण पाडलेली आहे. आजच प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती देण्यात आलेली आहे की भारत सरकारने काही विमानं सुद्धा, आपल्या आर्मीने काही विमानं सुद्धा पाडलेली आहे पाकिस्तानची, पण त्याचा ऑफिशियल आकडा जो आहे तो येत्या दोन एक दोन दिवसात जो आहे तर तो जाहीर केला जाईल. मग आपण एवढं पाकिस्तान उद्ध्वस्त केला की त्याच्याकडे ना एअरबेस राहिले ना विमान राहिले. ठीक आहे, मग या कंडिशनमध्ये आता काही घडामोडी झाल्या ज्यावर आपल्याला व्यवस्थितपणे लक्ष द्यावं लागेल आणि बारकाईने या बघावं लागेल, तेव्हा आपल्याला समजेल की हे युद्ध का थांबलं. आता बघा मित्रांनो, कालचं जे काही Donald trump यांचं ट्विट जर आपण बघितलं तर ते सुरुवातीला ट्विटमध्ये काय म्हणतात की म्हणतात की भारताने पाकिस्तानने चांगला निर्णय घेतला, युद्ध थांबवण्याचं डिसिजन घेतलं. जर हा डिसिजन घेतला नसता तर काय झालं असतं? That could have lead to the death and destruction of so many so much. म्हणजे हे जर थांबवलं नसतं तर यामुळे काय झालं असतं तर खूप साऱ्या लोकांचा मृत्यू झाला असता आणि खूप मोठ्या प्रमाणात डिस्ट्रक्शन झालं असतं. ठीक आहे, आता पुढची लाईन आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाची आहे, millions of good and innocent people could have die. म्हणजे इथं काय म्हणलेलं आहे, लाखो लोक, एक मिलियन म्हणजे काय दहा लाख, तर लाखो लोकांचं इथं काय झालं असता, जे गुड अँड इनोसंट पीपल म्हणजे आपल्यासारखे सामान्य नागरिक जे आहे त्यांचा मृत्यू झाला असता. मग यावरून आपल्याला काय लक्षात येतं, मिलियन्स ऑफ पीपल, ठीक आहे, म्हणजे लाखो लोकांचा मृत्यू केव्हा होईल, जेव्हा न्यूक्लिअर वॉर होऊ शकतो तेव्हा लाखो लोकांचा मृत्यू होईल. ठीक आहे, तर असं यावरून आपल्याला एक समजतं. त्याचबरोबर हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा मी तुम्हाला दाखवतो इथं बघा. आता हे जे डी वेन्स अमेरिकेचे उपराष्ट्रपती आहे, हे इतके दिवस काय म्हणत होते की तुम्ही दोघं युद्ध करा, आम्ही आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही यावेळी कुणाची बाजू घेणार नाही. पण काल यांनी काय केलं तर बघा, Vance call India's prime minister, म्हणजे वेन्स यांनी भारताच्या पंतप्रधानांना फोन केला. ठीक आहे, आणि to encourage ceasefire talk, म्हणजे सीज फायर करण्यासाठी, युद्ध विराम करण्यासाठी एनकरेज करण्यासाठी. ठीक आहे, आपण जर बघितलं तर भारताच्या पंतप्रधानांना सीज फायर करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा कॉल करण्यात आला होता. आणि हा कॉल का करण्यात आला तर जे डी वेन्स यांना किंवा अमेरिकेच्या सरकारला एक माहिती मिळाली, अलार्मिंग इंटेलिजन्स. ठीक आहे, म्हणजे खूप धक्कादायक माहिती मिळाल्यानंतर हा कॉल जो आहे तर तो जे डी वेन्स यांनी कुणाला केला तर भारताच्या पंतप्रधानांना केला. ही झाला आता दुसरा मुद्दा, हा तुम्हाला समजला असेल. ठीक आहे, यानंतर तिसरा मुद्दा मी तुम्हाला दाखवतो. कालच दहा तारखेला काय झालं, भारत पाकिस्तान सॉरी अफगाणिस्तान पाकिस्तानची जी सीमा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला भूकंप आलेला बघायला मिळाला. ठीक आहे, तुम्ही बघू शकता दहा मे ची न्यूज आहे. अर्थक्विक जो आहे तो चार मॅग्निट्यूडचा कुठे बघायला मिळाला, तर अफगाणिस्तान पाकिस्तानच्या सीमेच्या तिथं बघायला मिळाला. आणि दोन वेळा हा अर्थक्विक आला, एकदा चार मॅग्निट्यूडचा आला आणि एकदा पाच पॉईंट सात मॅग्निट्यूडचा आला. साधारणतः हा भूकंप जो आहे तो नैसर्गिक सुद्धा असू शकतो आणि भूकंप जर आपण जर बघितलं न्यूक्लिअर टेस्ट घेतल्यानंतर सुद्धा भूकंप येऊ शकतो. मग आपण या सगळ्या कड्या जोडल्यानंतर आपल्याला काय कळतं, तर पाकिस्तान जो आहे तो ऑलरेडी भिकारी आहे. ठीक आहे, आपण जर बघितलं त्याच्याकडे काहीच नाही उरलं, त्याच्या पूर्ण ह्युमिलेशन जे आहे ते पाकिस्तानचं आंतरराष्ट्रीय लेवलवर झालं होतं. मग आपल्याला यावरून हे समजतं. आणि त्यांनी काल जाहीर पण केलं होतं दहा तारखेला की आम्ही काय करत आहोत, दहा नऊ आणि दहा तारखेला की आम्ही एक न्यूक्लिअरशी संबंधित एक मीटिंग जी आहे ती घेत आहोत. म्हणजे हा झाला चौथा मुद्दा. या चार मुद्द्यावरून त्यांनी काय केलं तर त्यांनी बहुतेक अमेरिकेवर प्रेशर बनवलं की आम्ही न्यूक्लिअर वॉरच्या दिशेने जाणार आहोत. ठीक आहे, न्यूक्लिअर वॉरकडे आम्ही जाणार आहोत. आणि त्यांनी अमेरिकेवर इतकं जबरदस्त प्रेशर बनवलं की अमेरिकेला वाटलं असेल की बाबा हे शंभर टक्के आता न्यूक्लिअर वॉरच्या दिशेने जातील. म्हणून Donald trump यांच्या ट्विटमध्ये आपल्याला बघायला मिळतं, millions of good and innocent people could have die, जर हे युद्ध झालं असतं, पुढे कंटिन्यू झालं असतं तर. आणि त्याचबरोबर जे डी वेन्स यांनी पंतप्रधानांना फोन केला नरेंद्र मोदीजींना आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला काही अलार्मिंग इंटेलिजन्स मिळालेले आहे, आतून काही खबरा लागलेल्या आहे की काहीतरी धक्कादायक होऊ शकतं. तर हेच खरं युद्ध थांबण्याचं कारण आहे. कारण बघा, आपण युद्ध थांबवलं नसतं पण आपल्याकडे गमावण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण पाकिस्तानकडे गमावायसारखं काही नाहीये. पाकिस्तान ऑलरेडी भीक मागून जगत आहे, पण आपली स्थिती सध्या चांगली आहे, आपली अर्थव्यवस्था ग्रो होत आहे, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला असावा. यामुळं आपण सर्वांनी सरकारने आपल्या चांगल्यासाठी निर्णय घेतला, त्यामुळे सरकारच्या पाठीमागे उभं राहायचंय. यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल किंवा तुमच्या ओळखीचं जर कोण तयारी करत असेल तर त्यांना आपला ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगा. सर्व एक्झामशी संबंधित आपल्याकडे बॅचेस आहे, टेलिग्राम चॅनल, इन्स्टाचं पेज सुद्धा जॉईन करायला सांगा. ठीक आहे मित्रांनो, थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.